Headlines brought to you by Chitale Bandhu.
बीडमध्ये पावसाचा जोर कायम राहण्याचा हवामान विभागाचा इशारा. शाळांना सुट्टी. अहिल्यानगरमधल्या शाळाही आज बंद. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज महत्त्वपूर्ण सुनावणी. निवडणूक प्रक्रियेच्या कामांचा न्यायालय आढावा घेणार. भाजप आज मुंबई महापालिकेच्या निवडणुकांसाठी रणशिंग फुंकणार. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघात भाजपचा मेळावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शन करणार. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची आज बैठक. हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी आणि ओबीसी समाजातल्या नाराजी संदर्भात चर्चा होणार. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या जी आर विरोधात याचिका हायकोर्टानं स्वीकारली. पंचवीस सप्टेंबरला सुनावणी. जी आर बेकायदा असल्याचा याचिकेत दावा. बडतर्फ I S अधिकारी पूजा खेडकरच्या फरार आईवडिलांचा शोध सुरू. नवी मुंबईतील ट्रक चालकाचं अपहरण करून पुण्यातल्या घरात डांबल्याचा आरोप. राज्य परिवहन विभागाकडून ई बाईक टॅक्सीचे दर निश्चित. दीड किलोमीटरसाठी पंधरा रुपये तर पुढच्या प्रत्येक किलोमीटरसाठी दहा पूर्णांक सत्तावीस रुपये भाडं आकारणार.